नमस्कार. सरकारी कर्मचाऱ्यांवर सरकार झाले कडक, नवे नियम झाले लागू, जाणून घ्या अधिक माहिती. सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ती महत्त्वाची बातमी कोणती आहे पाहूया. नमस्कार मित्रांनो, मोदी सरकारने सरकारी अधिकाऱ्यांना कार्यालयात वेळेवर पोहोचण्याचा कडक इशारा दिला आहे. मंत्रालयाने म्हटले आहे की नवीन आदेशात स्वयंशिस्त पाळणे बंधनकारक आहे. विलंब करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील. डी ओ पी टी गाईडलाईन्सनुसार डी ओ पी टीने म्हटले आहे की सरकारी अधिकाऱ्यांना जास्तीत जास्त पंधरा मिनिटे झोपू दिले जाणार नाही. मंत्रालयाने म्हटले आहे की देशभरातील सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत कार्यालयात पोहोचावे लागणार आहे. वेळेवर पोहोचणे पुरेसे नाही, कर्मचाऱ्यांना हजेरीचा तपशीलही द्यावा लागेल. त्यासाठी बायोमेट्रिक पद्धतीचा पंचनामा करणे आवश्यक आहे. कोरोना व्हायरस साथीच्या आजारामुळे बहुतेक सरकारी कर्मचारी बायोमेट्रिक पंच सादर करत नव्हते, ज्यामुळे उपस्थितीची समस्या निर्माण होत आहे. ही परिस्थिती पाहता सर्व कर्मचाऱ्यांनी आता नियमित बायोमेट्रिक हजेरी निश्चित करावी असे सरकारने म्हटले आहे. डी ओ पी टी आदेशात असेही म्हटले आहे की जर कर्मचाऱ्यांनी सकाळी नऊ वाजून पंधरा वाजेपर्यंत कार्यालयात हा न आल्यास एक पूर्ण दिवस सुट्टी लागू केली जाईल. जर एखादा कर्मचारी कोणत्याही दिवशी कार्यालयात येऊ शकला नाही तर त्याला त्याची पूर्व माहिती दिली जाईल. त्याचवेळी एखाद्याला आपत्कालीन परिस्थितीत रजेसाठी अर्ज करावा लागेल. तसेच सर्व शासकीय विभागांचे प्रभारी त्यांच्या कर्मचाऱ्यांची उपस्थिती आणि वेळेवर येण्याजाण्यावर लक्ष ठेवतील.